Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कंजारभाट समाजाचा चौऱ्याहत्तरावा मुक्ती दिवस कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. अखिल भारतीय सहसमल भातू समाज संघ यांच्या वतीने कोल्हापूर जिल्हा एकत्रित करून कंजारभाट समाजाने इचलकरंजी थोरात चौक येथे मुक्ती दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुक्ती दिन कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील मलके, राष्ट्रीय अध्यक्ष रामचंद्र भाट, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक समर्थ सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज सोलापूर हे होते. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती असलेल्या पाहुण्यांच्या हस्ते महामानवाचे फोटोपूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. भारत देश स्वतंत्र होऊन देखील त्याची मुक्तता झाली नव्हती. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारत देश स्वातंत्र्याच्या पाच वर्षानंतर सन एकोणीसशे बावन्न साली सोलापूर या ठिकाणी कैद असलेल्या भटक्या जाती जमातीच्या लोकांना कुंपणाची तार कट करून मुक्तता केली. तो दिवस म्हणजे एकतीस ऑगस्ट मुक्ती दिवस आज देश साजरा करत आहे. मुक्ती करून चौऱ्याहत्तर वर्षे झाली असली तरी आज तागायत भटक्या जाती जमातीचा समूह काही गोष्टीपासून वंचित आहे. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील कंजारभाट समाजाने मुक्तिदिन कार्यक्रम घेत शासनाकडे मागण्या करण्यात आल्या आहेत. भटक्या विमुक्त जातीकरिता जात जात पडताळणीसाठी एकोणीसशे एकसष्ट सालापासूनचे पुरावे मागितले जाते, परंतु कंजारभाट समाज हा कुंपणातून मुक्त केलेपासून प्रत्येक गावामध्ये स्थायिक होण्यास किमान पंचवीस वर्ष कालावधी गेला तरी एकोणीसशे एकसष्ट पासून पुरावा मागण्याऐवजी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून पुरावे मागण्यात यावे. कंजारभाट समाजाकरिता भूमिहीन लोकांना शेती करण्याकरिता जिल्ह्यामध्ये शेत जमीन मिळावी, तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील व कोल्हापूर जिल्ह्यातील कंजारभाट समाजातील निराधार लोकांना गृहनिर्माण संस्थेकरिता शासनामार्फत शासकीय जमीन मिळाव्यात. महिला सक्षमीकरण अंतर्गत बचत गट निर्माण करण्याकरिता मार्गदर्शन तसेच नवीन गृह उद्योग करण्याकरिता कर्ज उपलब्ध करून द्यावे अशा मागण्या शासनाकडे केलेल्या आहेत. कार्यक्रमामध्ये आमदार राहुल आवाडे, माननीय आमदार राजीव आवळे, भटक्यांचे वक्ते मच्छिंद्र भोसले, नगरसेवक श्रीरंग खवरे, मदनराव कारंडे, विठ्ठल चोपडे, राहुल खंजिरे, अब्राहम आवळे या सर्वांना एका मंचावर बोलून कंजारभाट समाजाचे माजी नगराध्यक्ष नरेश नगरकर यांनी कंजारभाट समाजाच्या व्यथा मांडल्या. कंजारभाट समाज दारू गाळणारा समाज म्हणून ओळखला जात होता. भविष्यात इतर समाजाप्रमाणे सुशिक्षित समाज म्हणून ओळख निर्माण करीत आहे. माजी आमदार राजीव आवळे यांनी सर्व समाज एकत्रित आला म्हणून सर्वांचे मनापासून अभिनंदन करून आभार मानत असेच संघटित राहून एकीचे बळ वाढवा आणि शासनाच्या दारी जाऊन आपल्या योजनेचा लाभ कशा पद्धतीने मिळवता येईल याचा पाठपुरावा करा. समाजातील मुला मुलींना भरपूर शिकवून डॉक्टर, वकील, engineer, P S I, I P S अन्य डिग्र्या घेऊन पुढच्या पिढीला भविष्य द्या. जेथे जेथे आमची गरज लागेल तेथे आम्ही सर्व मिळून आपणास मदत करू असे आव्हानात्मक बहुमूल्य मार्गदर्शन केले. विद्यमान आमदार राहुल आवाडे यांनी आपल्या राजकारणाच्या तिसऱ्या पिढीचा इतिहास सांगत असता कंजारभाट समाजाचा उल्लेखनीय सिंहाचा वाटा आहे व त्यांना आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आता तुमच्या निवेदनाद्वारे मागण्यात आलेल्या मागण्या तुम्हाला मिळाल्याच पाहिजे.
समाजाच्या सर्व मागण्या शासनापर्यंत पोहोचून आपणास त्या कशा मिळतील यासाठी नक्कीच लक्ष घालून आपण काम करू अशी ग्वाही दिली. कोल्हापूर जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनीता नेर्लेकर यांनी कंजारभाट समाजाच्या मुला-मुलींच्या शिक्षणासंदर्भात माहिती देत समाजातील अनाथ मुला-मुलींना शासनाच्या वीस अनाथ आश्रमाच्या संदर्भात माहिती देऊन शिक्षण व राहण्याची सोय मोफत कसे मिळेल त्या संदर्भातील माहिती दिली. भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांच्यासाठी वैयक्तिक विभाग केला असून त्यामध्ये आपणास कोणकोणते फायदे घेता येईल त्या संदर्भात क्यू आर कोड संबंधी मोबाईलद्वारे माहिती घ्या व आपणास लागेल ती मदत करू असे आश्वासन दिले. अखिल भारतीय सहसमल भातू समाज संघाचे अध्यक्ष सुनील मलके व समर्थ सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज यांनी कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती दर्शवून मार्गदर्शन दिले. प्रमुख पाहुण्यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. इचलकरंजी मंडल अधिकारी राजेंद्र बावणे यांच्या हस्ते कंजारभाट समाजाच्या शाळकरी मुलांचे शंभर जातीचे दाखले वाटप करण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे मान्यवर ह भ प विष्णुपंत नेतले, ह भ प अशोकनाथ गागडे, ह भ प जगदीश मछले, गोविंद टिळंगे, नरेश नगरकर, सुरसिंग मिनेकर, दिलीप बाटुंगे, प्रताप बागडे, संदेश बागडेकर, जयसिंग नेतले, वसंत तैमाचे, अजित मिनेकर, उदयचंद गागडे, काळूसिंग माछरे, जनार्दन गुमाने, विलासराव नवले, राजेश नवले, लालसिंग माछरे, चंद्रकांत टिळंगे, राजेश रावळकर, मोहन नवले, सूरज मिनेकर, मुन्ना भाट, मनोज भाट, दीपक माछरे, मुकुंद गागडे, विष्णू गुमाने, प्रकाश गुमाने, कुमार बागडे, महेश मछले, निलेश मछले, राहुल मिनेकर, प्रकाश मिनेकर, शक्ती बाटुंगे, हसन मलगे, विष्णू भाट, प्रकाश रावळकर, रामभाऊ बाटुंगे, राकेश तमायचे, आकाश गागडे, गणेश माछरे, बबलू गागडे, उमेश गागडे, अशोक बाटुंगे, तलाठी महेश भाट, तलाठी सोहन नवले, पप्पू नगरकर, राजेश नगरकर, राहुल नगरकर, शक्ती गागडे, आकाश टिळंगे, विकास टिळंगे, पंकज गागडे, शैलेश गागडे, चंद्रकांत घारुंगे, पप्पू नवले, धर्मेंद्र मलके, दिलीप बाटुंगे घारुंगे, महेश नगरकर, दिनेश नगरकर, राजू मिनेकर, राजेश मिनेकर, I G M Ashok Tamayachi, Kiran Gagde, Kailas Gagde, Shirol Indrajit Gagde, Vishal Gharunge, Suraj Netle, Hari Netle, Swanand Netle, Rohan Netle, Jagdish Rajput, प्राध्यापक उमेश मिनेकर, महेश मिनेकर, त्यागराज गागडे, गणेश बाटुंगे, चंद्रकांत नगरकर, संजय नगरकर, सचिन माछरे, निलेश मछले, धीरज तमायचे, रणजित गागडे, बरसात गागडे, सनी नवले, मुकेश माछरे, नरेश गागडे, विनोद गागडे, गौतम नवले, संतोष गागडे, करण गागडे, सनी गागडे, राजेश गागडे, संजय गागडे, सुदेश गागडे, सचिन मच माछरे, निलेश मछले आदी पदाधिकारी व समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन निवास गागडे यांनी सुंदररित्या मांडले व कार्यक्रमाची समाप्ती भांतू गीताने केली. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
शब्द त्यांचा पडू दिला नाही, ते कार्यक्रम मी हा आता करून दाखवतोय. आज या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की हा जो आमचा समाज ज्यावेळी मुक्त मुक्त केला त्यावेळेचे I witness ज्याला म्हणतात, जे खरे साक्षीदार आहेत ते आमच्या समाजाचे संत शिरोमणी सद्गुरू श्री शिवलाल स्वामी महाराज हे आपल्या मनोगतात सांगतील की त्यांनी काय काय अनुभवलेलं आहे. मी एवढं या सांगू इच्छितो ते एकोणीसशे बावन्न साली आम्हाला मुक्त केलं नव्हतं, त्यावेळी आदरणीय महाराज माझे आजोबा कैलासवासी बोधक नगरकर हे दिल्लीला गेले आणि त्यावेळेचे पंतप्रधान आदरणीय पंडितलाल जवाहरलालजी नेहरू यांना आणून आणि ती आमची तार कापली गेली आणि त्यावेळी आम्ही त्या संकटातून मुक्त झालो.
राहिलेला ते काम करायलाच पाहिजे, त्याच्याशी दुमत असायचं काम नाही. परंतु हे करत करत असताना आपण समाजाची मोठ बांधल्याशिवाय, समाजाच्या प्रश्नांची एकत्रित चर्चा केल्याशिवाय आमच्या समाजाचा जर विकास व्हायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे याची चिंता, याचं चिंतन आपण एकत्रित बसल्याशिवाय होणार नाही. आणि म्हणून आपल्यातले गट तट बाजूला ठेवले पाहिजेत. मी कुठल्या गटाचा आहे, मी कुठल्या पक्षाचा, याच्यापेक्षा मी भटका विमुक्त आहे, मी भटके आहे, मी अजून विकासापासून लांब आहे, ही भावना आपण सगळ्यांनी मनात बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. जग आता कॉम्प्युटरायझ झालं, ए आयचा जमाना आलाय, प्रत्येकाच्या हातामध्ये आता चांगले चांगले मोबाईल आले, एका झटक्यामध्ये जगातल्या सगळ्या बातम्या आपण एका सरशी आपण बघतोय. आणि असा आधुनिक काळामध्ये सुद्धा भटका समाज कुठं आहे याची चर्चा सुनील रावजी आपण सातत्यानं करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सारखं अभिनंदन तुमचं एवढ्यासाठी करतो की मला सगळ्यात जास्त आनंद झाला आहे की आज हा सगळा भटकी समाज या इचलकरंजी शहरामध्ये एकत्रित झालेला आहे.
इचलकरंजीची परंपरा आहे. इचलकरंजीच्या जडणघडणीमध्ये या समाजाचा फार महत्त्वाचा रोल आहे. इचलकरंजी नगरपालिकेच्या वेळी ज्या ज्या वेळी या परिसरामध्ये इलेक्शन होतात तर समाजाचं कायमच आमच्या या परिसरामधलं एक नेतृत्व, समाजातलं कंजारभाट समाजातलं एक नेतृत्व आपल्याला समाजामध्ये नगरपालिकेमध्ये या ठिकाणी दिसतं. आणि म्हणूनच या समाजाच्या मागण्या ज्या आहेत, मगाशी दोन मनोगतं झाली, साहेबांनी अध्यक्ष साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला निधी उपलब्ध व्हायला पाहिजे ही मागणी केली. आपल्या घरकुल आणि आपल्या सोसायटीची मागणी त्या ठिकाणी केली.
सर्वांना विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला महत्त्वाचा संदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पहिल्यांदा आपण शिक्षणाच्या प्रवाहात येणं फार महत्त्वाचं आहे. आज मी पाहते सर, माझ्याकडे शंभर मुलींची सुविधा आहे वसतिगृहाची. आम्ही इतक्या ठिकाणी सर्व प्राचार्यांना पत्र दिले, सर्व विद्यापीठाला दिलं, शिक्षण सहसंचालकांना दिलं, माहिती पेपरला सगळी त्याची जाहिरात दिली, तरी माझ्याकडे अजून सत्तर जागा मुलींच्या रिक्त आहेत. मग याचं कारण काय बरं? मुलींच्या सत्तर जागा रिक्त आहेत, तीसच मुलींनी ॲडमिशन घेतली आहेत आणि त्याही आलेल्या आहेत मुली इतर जिल्ह्यातून बऱ्याच मुली आलेल्या आहेत. म्हणजे कोल्हापूरसारखा सधन जिल्हा, छत्रपती शाहू महाराजांचा जिल्हा आपला, तर ह्या जिल्ह्यातून मुलींचं शिक्षणाचं प्रमाण कमी आहे का? तर त्याच्यामध्ये मला विनंती राहील की अगोदर आपल्या मुलींना आपण शिकवलं पाहिजे, शिक्षणामध्ये आपण पुढे आलं पाहिजे. जर आपण शिकलो तरच आपण प्रगती करू शकणार. त्यामुळं
जाति की जो सुधारणा है, जाति को जो कहीं गवर्नमेंट मिलता है, अब देखील लाखों रुपये स्लिप हो जाई रही. सरकार देणार त्याला लेणार नाही कोई.
आपण सर्वजण आपल्या समाजाच्या कळकळीनं आपण एकत्रित आलेलो आहोत. इथं आल्यानंतर तुम्हाला हजाराची नोट कुणी देणार नाही आणि ताजमहाल हॉटेलमध्ये कुणी जेवायला देणार नाही. पण एक मात्र खरं की माझ्या समाजाचं ऋण माझ्यावरती आहे, माझ्या समाजाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला माझा राष्ट्रीय अध्यक्ष येणार आहे, मी गेलं पाहिजे. ही जी जिवंतपणाची भावना इचलकरंजीच्या नागरिकांनी दाखवल्याबद्दल मी तुमच्या मनात तुमच्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
समाज कल्याण की जो योजना है, उन योजनाओं में से यहाँ पर इचलकरंजी शहर, कोल्हापुर शहर सहकार क्षेत्र का माना हुआ शहर है. हर जाति की सोसाइटी है, हर जाति की मजदूर सोसाइटी है, हर जाति लोगों के संस्था है और हमारा कुछ भी नहीं है. इन चीज़ों पर अगर आप खुलासेवार, आपके मैं अध्यक्ष होने के बाद भी मैं पहले बोला हूँ, क्यों मुझे नेता के सामने बोलने के बजाय प्रशासक अधिकारी के सामने बोलना बहुत अच्छा लगता है.
दिन सारे भारताम सारे देशा का हा, परंतु आपला सच्ची कहा तो इकतीस अगस्त दो हज़ार पच्चीस जो शासना का जी आर आवड़ा हा, उस जी आर के आदेशानुसार अखिल भारतीय सहस्माल बांतू समाज संघ इसके वतिया सामून इस कार्यक्रम के अध्यक्ष सुनील मलके साहब इनकी परवानगी ले और ये परवानगी लेने के बाद में हम जो इस कार्यक्रम का आयोजन नियोजन करया वो एक हमारे समाज का घटक करी, एक समाज का हमारा कहीं तो भी देना है करी हम यो कार्यक्रम आयोजित करो रहा, क्योंकि सच्ची मारी स्वतंत्रता इस टाइम में हो रही है इकतीस अगस्त के टाइम में, क्योंकि भारत स्वतंत्र होने के बावजूद भी हम पांच बरस उनके गुलामगिरी हम थे आणि हम सचमुच पांच बरस मारी गुन्हेगारी क्षेत्राમાં म्हणून आपला वेळ काढली. एकतीस ऑगस्ट आपण पंडित जवाहरलाल नेहरू आपण को मुक्त कर्या उस दिन हम यो दिन मनावते. सबसे प्रथम हूँ सबसे प्रथम हूँ कोल्हापुर जिले के सारे सारे कोल्हापुर जिले के इचलकरंजिया के और जो कुछ दूरा के आवड़े उनका सारा का आभार मानता. उसी उसी इसका कि आज जो मेरी माता बहनी जो मेरे कहीं तरुण वर्ग आवड़े उनका भी सारा आभार मानता. आज इस कार्यक्रम को आय कर तमुन सारी शोभा बढ़ाई. इधाई समाज के प्रत्येक कार्यक्रम हम तुम आवना और समाज का कार्यक्रम क्या है क्या नहीं उस कार्यक्रम अपन भाग ले आपल्या क्या अडी अडचणी मांडणं. आणि मलके साहब तेरे को कहना कि समाजा के जो भी काही कार्यक्रम रेंगड़े किंवा काही अडी अडचणी रेंगड्या उसमें एक महत्वपूर्ण तो लक्ष घालणं इदा मेरी एक विनंती है. अब यो सारा का कार्यक्रम आपला होएगा करी हूँ इसका का शेवट करी सबके आभार माननी भांतू.